बळीराजा आपल्या शेतातून सोनं पिकवून जगाचं पोषण करणारा, पण गत काही काळापासून पाण्यामुळे त्याची दुरावस्था होत होती. पूर्व विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यात तर हा प्रश्न अधिकच तीव्र होत असताना गोसीखुर्द राष्ट्रीय प्रकल्पाच्या आसोलामेंढा प्रकल्पानं मात्र आता शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित होत आहेत. वास्तविक ब्रिटिशकालीन असलेला हा आसोलामेंढा प्रकल्प चंद्रपूर जिल्ह्यातील सावली तालुक्यातील पाथरी इथं वसलेला. मग बळीराजाला हे पाणी उपलब्ध करून देण्यासाठी या तलावाची उंची दोन पूर्णांक सत्तर मीटरनं वाढवून आसोलामेंढा तलावाची साठवण क्षमता सदुसष्ट दशलक्ष घनमीटरवरून एकशे वीस दशलक्ष घनमीटरपर्यंत वाढवण्याचं शासनानं ठरवलं. यासाठी गोसीखुर्द धरणाचा उजवा कालवा आसोलामेंढा धरणाच्या मुख्य कालवाला साखळी क्रमांक चार किलोमीटरवर जोडण्यात आला. त्यामुळं आता आसोलामेंढा प्रकल्पाची सिंचन क्षमता पंचावन्न हजार आठशे पंचावन्न हेक्टर होणार आहे. आसोलामेंढा प्रकल्पाच्या मुख्य कालवा साखळी क्रमांक एक्केचाळीस हजार तीनशे साठ मीटरवरून दिघोरी शाखा कालवा निर्गमित होतो. या शाखा कालव्यावर तीन वितरिका आणि एकवीस लघु कालवे आहेत. त्यापैकी एक वितरिका आणि पाच लघु कालवे पारंपरिक पद्धतीचे असून दोन वितरिका आणि सोळा लघु कालवे बंदिस्त नलिका प्रणालीमध्ये आहेत. दिघोरी शाखा कालव्यावरील वितरण प्रणालीचे काम पंच्याण्णव टक्के पूर्ण झालं असून मार्च दोन हजार चोवीस अखेर सहा हजार दोनशे नव्वद हेक्टर आर सिंचन निर्मितीपैकी सहा हजार चोपन्न हेक्टर आर सिंचन क्षमता निर्मितीची कामं पूर्ण झालेली आहेत. सोबतच तेरा लघु कालव्यांवरील लाभक्षेत्र विकासाची कामेही पूर्ण झाली आहेत. बंद नलिका वितरण प्रणालीद्वारे मागील हंगामामध्ये एकूण तीन हजार हेक्टर आर लाभक्षेत्रास प्रत्यक्ष सिंचन करण्यात आलं. महाराष्ट्र राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री तसंच चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार Sudhir Mungantiwar यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नातून दिघोरी शाखा कालव्यावरून एकूण वीस गावांना सिंचनाचा लाभ मिळणार आहे. त्यामुळं आता या परिसरातील शेतकऱ्यांना दुबार तिबार पिकं घेण्यासाठी मुबलक पाणी उपलब्ध होणार आहे. आसोलामेंढा प्रकल्पाच्या मुख्य कालवा साखळी क्रमांक एक्केचाळीस हजार तीनशे साठ मीटरवरून गोवर्धन शाखा कालवा निर्गमित होतो. ब्रिटिशकालीन संपूर्णपणे पारंपरिक पद्धतीच्या गोवर्धन शाखा कालव्याची लांबी सोळा पूर्णांक बत्तीस किलोमीटर असून याद्वारे एकूण सिंचन क्षेत्र सहाशे हेक्टर होतं. परंतु कालावघात हा कालवा पूर्णतः खचलेला, बुजलेल्या अवस्थेत असल्यामुळं त्याद्वारे प्रत्यक्ष सिंचन पूर्ण होत नव्हतं. त्यामुळे दोन हजार एकोणीसला गोवर्धन कालव्याची नवीन संकल्पना मंजूर करण्यात आली. नवीन संकल्पनेनुसार गोवर्धन शाखा कालव्यावरून एकूण पंधरा उपवाहिन्या बंद नलिका वितरण प्रणालीद्वारे निर्गमित होणार आहेत.
महाराष्ट्र राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री तसेच चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार Sudhir Mungantiwar यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे गोवर्धन शाखा कालव्यावरून मूल तालुक्यातील एकूण अठरा गावातील शेतकऱ्यांना सिंचनाचा लाभ मिळणार आहे. या प्रकल्पामुळे मूल आणि पोंभुर्णा तालुक्यातील एकूण अठरा गावांमध्ये सुमारे सात हजार सहाशे त्रेचाळीस हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. बंद नलिका वितरण प्रणालीद्वारे सिंचन केल्यानं मोठ्या प्रमाणात पाण्याची बचत होऊन या परिसरातील शेतकऱ्यांना दुबार तिबार सिंचनासाठी आता पाणी उपलब्ध होणार आहे. यातून चंद्रपूर क्षेत्रातील अनेक शेतकरी सुखावतील यात शंकाच नाही.